नमस्कार, मी रिद्धी वने AB9च्या top9 बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत करते. आज प्रचाराचा सुपर संडे, लोकसभा निवडणुकीसाठी प्रचाराचा धडाका. मुख्यमंत्री शिंदे, फडणवीस, शरद पवार, उद्धव ठाकरे या सर्वच महत्त्वाच्या नेत्यांची सभा. शशिकांत शिंदे यांना निवडणुकीसाठी थांबवण्याचा प्रयत्न, शरद पवारांचा आरोप. लोकसभा निवडणूक साधी नाही, देशाला सुवर्ण काळात नेण्याची वाटचाल आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची प्रतिक्रिया. यावेळी भाजपासाठी नाही तर देशासाठी मतदान करा, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे वक्तव्य. महायुतीचा जागा वाटपाचा तिढा सुटलाय, लवकरच जागा वाटप होईल, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची माहिती. पुण्यातील नरसापूर येथे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचा रूट मार्च. पुण्यातील पेट्रोल पंपावर मतदान करा आणि मोफत पेट्रोल घ्या. दिल्लीमध्ये आप कार्यकर्त्यांचा केजरीवालांच्या अटकेविरोधात आंदोलन. निवडणुका येताच सरकारने सिलेंडरचे भाव कमी करतात. सरकारने गेल्या 10 वर्षात सिलेंडरचे भाव का कमी नाही केले? सिलेंडरच्या मुद्द्यावर प्रियांका गांधींचा सरकारवर हल्लाबोल. पैशाच्या जोरावर भाजपाने maharashtra चं सरकार पाडलं, आमदारही विकत घेतले, प्रियांका गांधींचा भाजपावर हल्लाबोल. अशाच ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा ABnine Marathi, नजर प्रत्येक घडामोडीवर.